राज्याचे पुढील पोलीस महासंचालक कोण होणार? सध्या कार्यरत डीजीपी रश्मी शुक्ला या वर्षाच्या शेवटी म्हणजेच 31 डिसेंबर 2025 रोजी सेवानिवृत्त होतात. त्यानंतर राज्याच्या पोलीस दलाची सूत्रे कुणाकडे जाणार, ही चर्चा गेल्या काही दिवसांपासून जोरात आहे. आणि आता एक नाव समोर आले, वरिष्ठ IPS अधिकारी सदानंद दाते. 26/11च्या मुंबई हल्ल्यात दहशतवाद्यांशी लढलेले हे शूरवीर आता महाराष्ट्राचे नवे डीजीपी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारकडे त्यांना NIA मधून सोडवण्यासाठी प्रस्ताव पाठवला असून UPSC कडूनही त्यांची निवड झाली आहे. दाते हे 1990 बॅचचे IPS अधिकारी असून त्यांचा कार्यकाळ डिसेंबर 2026 पर्यंत राहणार आहे. तर हे शूरवीर सदानंद दाते कोण आहेत, त्यांची कारकीर्द कशी उल्लेखनीय राहिली आहे आणि महाराष्ट्राच्या पोलिसांना त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या अपडेट्स तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. Sadanand Vasant Date हे महाराष्ट्र केडरचे 1990 बॅचचे IPS अधिकारी आहेत. त्यांचा जन्म पुण्यात झालाय आणि लहानपणापासूनच त्यांना संघर्ष करावा लागलाय. कुटुंबाला आर्थिक आधार देण्यासाठी त्यांनी पुण्यात वर्तमानपत्र विकले, पण त्यांची मेहनत आणि धैर्याने ते IPS बनले. दाते यांनी पुणे विद्यापीठातून MCom आणि आर्थिक गुन्ह्यांवरील डॉक्टरेट प्राप्त केली आहे. कर्तव्यदक्ष, धाडसी आणि स्पष्ट वक्ते अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांची कारकीर्द सुरू झाली मुंबई पोलिसांमध्ये. आर्थिक गुन्हे शाखा, सायबर क्राईम आणि विशेष विभागात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पण त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट म्हणजे 26 नोव्हेंबर 2008चा मुंबई हल्ला. त्या रात्री दाते हे दादर येथील कामा हॉस्पिटलमध्ये होते. तिथे दहशतवादी घुसले आणि त्यांनी डॉक्टर, नर्स आणि रुग्णांना धरून ठेवलं. दाते यांनी एकटं लढत दहशतवाद्यांवर हल्ला चढवला. त्यांना 3 ठिकाणी गोळ्या लागल्या, पण तरीही त्यांनी लढा दिलाय. त्यामुळे अनेक जिव्हाळ्याच्या लोकांचा जीव वाचलाय, ज्यात हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर यांसारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश होता. या शौर्यासाठी त्यांना राष्ट्रपतींच्या शौर्य पुरस्काराने सन्मानित केलं गेलं आणि ब्लॅक कॅट कमांडोजनीही त्यांच्या धैर्याची प्रशंसा केली. 2010 मध्ये दाते यांना केंद्रीय तपास यंत्रणेत पाठवलं गेलं. CBI मध्ये ते विशेष संचालक झाले. तिथे त्यांनी मोठमोठ्या आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणांचा तपास केलाय. 2018 मध्ये ते महाराष्ट्रात परत आले आणि मुंबई पोलिसांचे संयुक्त आयुक्त झाले. तिथे त्यांनी सायबर क्राईम विरुद्ध मोठी मोहीम चालवली. नंतर ते NIAचे प्रमुख झाले. तिथे दहशतवाद आणि राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित प्रकरणांमध्ये त्यांचं योगदान अमूल्य आहे. उदाहरणार्थ बॉम्बे हायकोर्ट बॉम्ब स्फोट प्रकरण आणि इतर दहशतवादी नेटवर्कचा त्यांनी उलगडा केलाय.
आता प्रश्न असा आहे की दाते यांचीच का निवड? कारण ते सर्वात ज्येष्ठ आणि अनुभवी आहेत. रश्मी शुक्ला यांच्या निवृत्तीनंतर राज्याला पूर्ण कालावधीसाठी डीजीपी हवाय. दाते यांचा 2 वर्षांचा टर्म राहणार आहे, ज्यामुळे पोलीस दलाला स्थिरता मिळेल. तसंच महाराष्ट्रात वाढत असलेल्या गुन्हे, दहशतवाद आणि सायबर धोक्यांविरुद्ध त्यांचा अनुभव उपयुक्त ठरेल. लोकांमध्येही त्यांची लोकप्रियता आहे. सोशल मीडियावर त्यांच्या नियुक्तीची चर्चा जोरात आहे. सदानंद दाते यांची नियुक्ती ही महाराष्ट्र पोलिसांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या नेतृत्वात राज्य सुरक्षित आणि मजबूत होईल, यात काही शंकाच नाही. तुम्हाला सदानंद दातेंबद्दल नेमकं काय वाटतं, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.